तर हाय मित्रांनो, हाय मंडळी, सर्वांना नवरात्रीच्या घटस्थापनेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार सर्वांना. तर नवरात्रीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तर मित्रांनो, सर्वजण विचारत होते की तुम्हाला युट्यूबवरून पैसे मिळते का, किती मिळते, पगार किती येतो, पगार किती झाला. तर मित्रांनो, आज तो आनंदाचा दिवस उजाडला. आपल्या आज घटस्थापना पण झाली, नवरात्री दिवस सुरू झाला आणि आजच सकाळी मला एक ईमेल आला अकरा वाजता, तुमचे पैसे अकाउंटमध्ये पाठवले आहेत. पण मला कन्फ्युजन होतं दिवसभर, केव्हा येते ती, किती वाजता येते, कधी येते. दुसरं मी चॅनलवर यूट्यूब पाहिलं तर पाच सहा दिवसांनी येते असं सांगितलं. सहसा यूट्यूबरला माहिती असतं की एकवीस ते सव्वीस अशी तारीख दिली जाते सर्वांना. एकवीस ते सव्वीस सप्टेंबरपर्यंत तारीख दिली होती, पाच दिवसात आले नाही तर तुम्ही बँकेत जावा म्हणून. तर शेवटी चार वाजता मला एक मेसेज आला, तुमचे पैसे अकाउंटवर आले म्हणून. मग मस्तच आनंद वाटला मित्रांनो. इतकी मेहनत केली आपण, तुम्ही पाहतच असाल सर्वजण, आपण व्हिडिओ टाकतो, शॉर्ट व्हिडिओ टाकतो, लाईव्ह घेतो, तर या सर्व मेहनतीचे फळ शेवटी आज यूट्यूबने आणि आपल्या देवीने दिले आणि चार वाजता अकाउंटवर पैसे आले मस्तपैकी. तर यूट्यूबचे पैसे किती येतात हे सर्वांनाच, जे जे यूट्यूबर आहेत त्यांना सर्वांनाच जास्ती करून माहिती असते. आपले शंभर डॉलर झाल्यानंतर आपल्याला यूट्यूब पगार आपल्याला देतो. मग कोणाचे एकशे दहा होतात, कोणाचे एकशे पंधरा होतात, कोणाचे एकशे पन्नास होतात, म्हणजे जसे जसं तुमचं कंटेंट असतं तसे ते पैसे मिळतात. तर असा आमचा आज मस्तपैकी पहिला पगार झाला. तर सर्वांचे धन्यवाद. सर्वप्रथम यूट्यूबचे धन्यवाद, कारण यूट्यूबने आम्हाला प्लॅटफॉर्म दिला. आधी काय आम्हाला त्यातलं माहिती नव्हतं, दुसऱ्यांचे व्हिडिओ बघत होतो आम्ही, नुसतं बघतच होतो, पण काय कळत नव्हतं व्हिडिओ का टाकते ते, काय करते ती. त्यानंतर कळलं की असं पैसे पण मिळते ती आणि करमणूक पण होते. तर चला म्हटलं आपण बी सुरू करूया. चार वर्षापूर्वी आपण प्रवास सुरू केला. आधी व्हिडिओ टाकायचो, भीत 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 टाकायचं. आता भीती वाटत नाही, व्हिडिओ जास्त एडिटिंग पण करायला लागत नाही. पहिल्यांदा एक व्हिडिओ टाकण्यासाठी चार चार तास मी बसायचो एडिटिंग करत, की तिथं चुकलं तिथं चुकलं, आपण चुकतोय का काय असं, म्हणजे भीती मनात वाटायची कोण काय म्हणाल का. पण आता काय नाही, आता धडधड म्हणजे भीती मोठी सर्व व्यवस्थित वहिनी पण आता धट झाली या. त्याच्यामुळे इथून पुढे पण आपले व्हिडिओ मस्तच येणार, शॉर्ट व्हिडिओ, व्हिडिओ लाईव्ह. तर आतापर्यंत ज्याने ज्याने सपोर्ट केला तर सर्वांचे, पै पाहुण्यांचे, आमच्या गावातील लोकांचे, म्हणजे जिथे जाईल ते आम्हाला तिथं व्हिडिओ कोणी काढू नका असे कोणीच म्हटले नाही. गावी असो किंवा केरळमध्ये असो, केरळमध्ये मी शेतीचे व्हिडिओ काढायला गेलो तर ते सुद्धा कोणी सुद्धा नाही, भीती वाटायची आपण व्हिडिओ काढायचा का नाही ते, पण त्यांनी सुद्धा सपोर्ट केला, काढा व्हिडिओ म्हणून ते सुद्धा समोर बोलायला यायचे. रबराची शेती असेल, तुम्ही पहिले व्हिडिओ पाहिले असेल, कपास शेती असेल, जायफळची शेती असेल, कपास शेती पण आपण कपासची कशी लागवड केली जाते काढताना व्हिडिओ काढले, तिथल्या पण शेतकऱ्यांनी साथ दिली. म्हणजे असे बरेच व्हिडिओ काढले. पुढच्या मित्र काही मित्रांनी पण साथ दिली गाण्यात करायला, गा तिथं दुकाना शेजारी पण मित्र आहेत त्यांनी पण साथ दिली.
असे म्हणजे सर्वांनीच साथ दिली आणि सर्व सर्वांनी व्हिडिओ जास्त पाहिले, सर्वांनी सपोर्ट केला. तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. तुमच्यामुळे, यूट्यूबमुळे आणि आपल्या देवाच्या आशीर्वादाने शेवटी देवाने आपल्याला फळ दिले आणि तेही आज चांगल्या दिवशी, नवरात्रीच्या दिवशी, घटस्थापने दिवशी.
नवरात्री दिवशी.
तर असा हातचा आपला पहिला पगार आज झाला मस्तपैकी. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर ह्या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा आणि शेअर करा, कारण यूट्यूबवर आल्यानंतर तुम्हाला फळ मिळेना मिळतच. सर्वांनी ज्यांना ज्यांना जमतंय, ज्यांच्या ज्यांच्यापाशी कंटेंट आहे, चांगलं कंटेंट असलं तुम्ही लगेच मोनिटाईज तुमचे चॅनल होऊन तुम्ही लगेच सक्सेस होता. थोडं कंटेंट कमी असेल तर हळूवारपणे होता. संयम आणि सहनशक्ती ज्याच्याकडे आहे त्याला देव कधीही त्याचे देव कधीही साथ सोडत नाही. तर ज्यांचे ज्यांचे ब्लॉग आहेत, ज्यांचे ज्यांना आता व्ह्यूज थोडे कमी आहेत, व्ह्यूज कमी मिळतात, असे भीतात की आमचा कधी मोनिटाईज होणार, कधी मोनिटाईज होणार. तर भीती बाळगायची नाही, व्हिडिओ टाकत राहायचं, व्हिडिओ टाकत राहायचं, कंटेंट ठेवा, व्हिडिओची क्लॅरिटी चांगली ठेवा, तुमच्या तुमचे सबस्क्राईब होतात, वाढतात, पण वॉच टाईम वाढत नाही. वॉच टाईम वाढण्यासाठी तुमचे व्हिडिओ हे चांगले पाहिजेतच, त्याची क्लॅरिटी चांगली पाहिजे. थंबनेल लावा, मस्तपैकी टायटल लिहा, टॅग लावा, मस्तपैकी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये काहीतरी लिहित जावा. नवीन युट्यूबरसाठी माहिती सांगतोय मी, आणि व्हिडिओ टाकत जावा. आज मी सांगत आहे सर्वांना, कारण आज आम्ही यशस्वी झालो तसे तुम्ही यशस्वी पुढे व्हाल. तर सर्व सर्वांना संगे एकत्र घेऊन आपण पुढे जायचं आहे. आणि सर्वांनी आतापर्यंत जो सपोर्ट केला तो सपोर्ट सपोर्ट आमच्या पाठीशी तुम्ही करत राहाल ही मला अपेक्षा आहे, करत राहणारच. आणि ईश्वराची साथ तर आपल्याला पहिल्यापासूनच आहे, ती तशीच राहील. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर चला ओके बाय, शुभरात्री सर्वांना.